उदाहरणावरून लक्षात आलेलं आहे.
तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स होते की सरासरी प्रभागामध्ये कसं आहे, किती तक्रारी करताना कसं झालं?
ते पण माझ्याकडे काही डॉक्युमेंट्स आहे की आता हे एका प्रभागाचं आहे, एका यादीतले दोनशे तेरा नाव, दुसऱ्या यादीतले पाचशे चौऱ्याहत्तर नाव, तब्बल पाचशे चौऱ्याहत्तर नाव. या यादीत थोडे कमी आहे, एकोणनव्वद आहे. या यादीत एकशे पस्तीस नावं, या यादीत तब्बल तीनशे पंच्याहत्तर आणि चारशे बावीस नावं, या यादीत फक्त बावीस आहेत. या यादीत एकशे पंच्याऐंशी नावं आहेत, या यादीत एकशे पंधरा आहेत. आणि अशा पद्धतीने हे ऑब्जेक्शन दोनशे तेरा म्हणजे हजार मतदाराच्या यादीमध्ये दोनशे तेरा, एका ठिकाणी तर पाचशे चौऱ्याहत्तर नावच दुसरीकडचे. आणि म्हणून या सगळ्या याद्या इतक्या सदोष आहे. कमिशनर कशात गुंतलेले मला माहिती नाही, नुसती बॉसिंग करण्यामध्ये गुंतलेले आहेत. मतदार यादीकडे म्युनिसिपल कमिशनरचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आणि म्हणून या मतदार याद्या पूर्णपणे एक एक मतदार तपासला पाहिजे, तपासून सिक्वेन्सनुसार नाव असलं पाहिजे. प्रभाग रचना जे भौगोलिक सीमा रचना इपिक बॉक्स ठरलेले आहे त्याच्या बाहेरचं नाव आलं नाही पाहिजे. या भूमिका आम्ही घेतलेल्या आहे. आणि जर या मान्य नाही केल्या तर मला असं वाटत नाही या निवडणुकांना फार अर्थ आहे.
तर नवी मुंबईतील साडेचार हजार कोटींचा जमीन घोटाळा आणि आता शिरसाटांची चौकशीचे आदेश देण्यात आले होते. अखेर त्यावर आता समिती स्थापन झाली आहे. कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली सहा सदस्यीय समिती स्थापन होईल आणि आता ते अहवाल देणार आहे. तुमचं काय मत आहे यावर? तुम्ही भरपूर आरोप.
मी एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की शिरसाटांची चौकशी चालू आहे, तर शिरसाटांनी अशी कोणती चौकशी चालू नाही असं सांगितलं होतं. परंतु या चौकशी समितीतले काही अधिकारीच याच्यामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे ही चौकशी समिती फक्त अधिकाऱ्यांपुरती मर्यादित राहून चालणार नाही. याच्यामध्ये निवृत्त न्यायमूर्तींची नेमणूक करण्याची आवश्यकता आहे. ज्यांनी चोरी केली त्यालाच तपास करायला सांगितलं जातोय. याच्यातले दोन तीन अधिकारी या सगळ्या प्रकरणात सहभागी आहेत. त्यामुळे एक तर या चौकशी समितीत निवृत्त न्यायमूर्ती असावा आणि ज्यांचा विश्वास आहे अशा प्रकारचे अधिकारी याच्यामध्ये असले पाहिजे. आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की संजय शिरसाटांचा या प्रकरणात मोठा हात आहे.
ज्यांना इंग्रजांनी देशाशी गद्दारी केली म्हणून जमीन दिली होती, अशा जमिनी सगळ्या भारत सरकारने पूर्णपणे वतन रद्द केलेली आहे. रद्द केलेली असताना पुन्हा या कुटुंबाला जमीन देणं हा मोठा गुन्हा आहे. हा गुन्हा या सरकारने केलेला आहे आणि ह्या सरकारने संजय शिरसाटांना पुढे करून हा गुन्हा भाग करायला भाग पाडलेला आहे. मला नाही वाटत संजय शिरसाट एकटे हे काम करू शकतात. कोणीतरी सांगितल्याशिवाय संजय शिरसाट साहेब सिडकोचे अध्यक्ष असताना एवढं काम करू शकत नाही. जनरली सिडकोचे एमडी निर्णय घेतल्यानंतर अध्यक्ष त्याच्यावर शिक्कामोर्तब करतात. या केसमध्ये अध्यक्षांनी सही केल्यानंतर एमडीने पुढील बाबी केल्या, असं कधी प्रशासनात होत नाही. याचा अर्थ त्या एमडीने सुद्धा संजय शिरसाटांना तोफेच्या तोंडावर आणलेलं आहे. आम्ही हे वारंवार सांगतोय, हे प्रकरण मोठं आहे. अजितदादाचं जे कोंढव्याचं प्रकरण आहे त्याच्यापेक्षा हे मोठं प्रकरण आहे. खऱ्या अर्थानं देशाशी गद्दारी करणाऱ्याला पुन्हा जमीन देणं हे सगळ्यात मोठा गुन्हा या सरकारने केला आणि हे सरकार देशभक्ती शिकवत असतं.
मला चौकशी समिती मान्य नाही.
बिलकुल नाही. चौकशी समितीतले दोन तीन अधिकारी तर याच्यात सहभागी आहे.
फडणवीस गृहमंत्री आहेत, जास्त कराल तर फडकवून काढू असं आशिष देशमुखांनी उघड सभेत धमकी दिली.
फडकून काढून कापून काढू म्हटलेलं आहे त्यांनी. तर एवढी मस्ती आशिष देशमुखांना आहे. फडणवीस रोज कायद्याचं राज्य येईल म्हणतात, कायदा कोणाला हातात घेऊ दिला जाणार नाही असं म्हणतात, आणि तुमचेच बगल बच्चे कापून काढून फडकून काढून गप्पा करतात. तसे ते तोंडात भरलेले, त्यांच्यात तेवढा दम नाहीये. पण अशा पद्धतीनं तुमचे आमदार धमक्या देतात, तर दुसऱ्यांनी असं कापून काढू म्हणलं तर तुम्ही काय कराल? समजा मी म्हटलं की उद्या आपण यांना कापून काढू, चला आशिष देशमुखांना कापून काढू असं मी म्हटलं, समजा आशिष देशमुखांनी अशी धमकी दिली असेल तर तर लगेच माझ्यावर गुन्हा दाखल होईल. म्हणून आशिष देशमुखवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, धमकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, आशिष देशमुखावर कारवाई झाली पाहिजे.
गुलाबराव पाटील भाषणात काल असं म्हणाले, पैसे द्यायला आले तर घ्या, तर त्यांना मतदान करू नका, मत देऊ नका.
आता तुम्ही दोघेही सापनाथ आणि नागनाथ आहे, तुम्ही पण जे बोलताय तेही तेच करतात, कारण त्यांनी तेच करून सत्ता मिळवलेली आहे आणि आता तेच करून सत्ता टिकविण्याचा तुमचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे खरं तर राज्याच्या जबाबदार मंत्र्यांनी अशा पद्धतीनं पैशाचा स्वीकार करा म्हणणं किंवा पैशाचा वापर निवडणुकीत होतो असं स्वीकारणं हे आपल्या लोकशाहीला काळीमा फासण्याचा प्रकार आहे. तुम्ही जी गुप्ततेची शपथ घेतलेली काय घेतलेली आहे?
ही शपथ काय आहे, ही शपथ काय दर्शवते आणि तुम्ही काय बोलता गुलाबराव पाटील? म्हणून जर मंत्री असं बोलत असतील तर मग एकदा गुप्ततेच्या शपथेला निवडून आल्यावर जी आपण शपथ घेतो याला कोणता अर्थ आहे?
निलेश राणेंनी भाजपवर आरोप केले, त्यानंतर रवींद्र चव्हाणांचं एक विधान चर्चेत आलंय, दोन डिसेंबर पर्यंत युती टिकवायची असं सूचक विधान त्यांनी केलं.
ते बऱ्याच ठिकाणी त्यांची युती तुटल्यात जमा आहे. कुठे कुठंतरी एखादी सभा जॉईंटली झाली का त्यांची? कुठंतरी एक या टोकाला एक या टोकाला आहे, त्याच्यामुळे युती त्यांची तुटल्याच जमा आहे. नगरपालिकेत तरी कुठं फार एखाद्या अर्ध्या ठिकाणी असली तर असेल, परंतु नगरपालिकेत कुठे युती आढळणे, मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, एकमेकांना तिथले कार्यकर्ते शिवे देतात आणि नेते काय बोलतात, फक्त नाव घ्यायचं बाकी ठेवलंय त्यांनी फडणवीसांनी आणि शिंदे साहेबांनी. बाकी एकमेकांची जी काय कपडे काढायचे त्यांनी काढलेले आहेत.
श्रीकांत शिंदेचं वाक्य आहे, दरम्यान युती तुम्हाला हवी की नको हे तुम्ही ठरवा आणि आम्हाला कळवा. म्हणजे दोन तारखेनंतर काहीतरी भूकंपाचे संकेत आहेत.
हे पहा, शिंदे गट काहीच करू शकत नाही, कारण ते दबलेले आहेत. त्यांच्या सगळ्या मंत्र्यांनी एवढ्या भ्रष्टाचारात हात त्यांचे बरबटलेले आहे की ते भारतीय जनता पार्टीने डोळे वटारले तर गुपचूप असते. त्यामुळं खासदार शिंदे बोलत असतील त्याला फार अर्थ आहे असं मला नाही वाटत.
मंत्र्यांना बंगले मिळाले नाही, मात्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे मंत्रालयासमोरील एक चांगला बंगला त्यांना देण्यात आला.
त्यांना दिला नसेल तो बंगला, कोणत्या तरी मंत्र्याचा असेल, भारतीय जनता पार्टीचा ते वापरत असतील, मला नाही वाटत त्यांना मंत्र बंगला कसा काय देईल सरकार, देऊ नाही शकत.
तर पासष्ट टक्के आतापर्यंत फक्त शेतकऱ्यांना अनुदान वाटप झालंय, जे काही मध्यंतरी नुकसान झालं. दिवाळीच्या आधी हे सगळे लोकांना
पासष्ट टक्के शेतकऱ्यांना संख्येनुसार अनुदान झालं, रकमेनुसार नाही झालेलं. माझा मुद्दा समजून घ्या. पासष्ट टक्के जी संख्या आहे त्यांना, पण रक्कम पासष्ट टक्के झालेली नाही. एकतीस हजार आठशे कोटीच्या पॅकेज पैकी पासष्ट टक्के रक्कम गेली का एवढं सरकारने स्पष्ट करावं, संख्याने सांगावी. समजा एकतीस हजार आठशे कोटीचं पासष्ट टक्के जवळपास वीस हजार कोटी रुपये होतील, तर ते वीस हजार कोटी रुपये, वीस बावीस हजार कोटी रुपये दिले का एवढं सरकारने स्पष्ट करावं. पण माझ्याकडे जे स्टॅटिस्टिक्स आहे, पासष्ट टक्के शेतकऱ्यांना अनुदान पोहोचलं असेल पण पासष्ट टक्के रक्कम पोहोचलेली नाही. कोणाची वीस हजार येते त्याला पाच हजार दिली, कोणाची पाच हजार येते त्याला पाचशे दिली, कोणाची पन्नास हजार येते त्याला पंधरा हजार दिली. त्याच्यामुळे रक्कम पासष्ट टक्के गेली नाही, संख्या पासष्ट टक्के शेतकऱ्याची झालेली आहे.
पक्षाला नुकसान होईल असे कृत्य करू नका. मातोश्रीवर भास्कर जाधवांना असे आदेश देण्यात आले अशी माहिती आहे. भास्कर जाधव काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवाराचा प्रचार करत
मला काही माहिती नाही तिथलं काय झालेलं, कारण मी माझ्या इकडच्या प्रचारात गुंतलेलो आहे, त्यामुळे तिकडे काय होतं आणि कोण काय करतं याची माहिती माझ्याकडे नाही.
इलेक्शन कमिशनने एक पत्र काढलेलं आहे, म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंत प्रचार करायचा होता, तर तो एक डिसेंबरला रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार करताय. प्रचारासाठीचा एक दिवस वाढवला, तो वाढवला कशासाठी असा एक प्रश्न, फायदा तुम्हाला होतो.
पण मला कळालं नाही. जनरली मतपेटी पॅक होण्याच्या अठ्ठेचाळीस तास आधी मतदा प्रचार बंद झाला होतो असा प्रकारचा दंडक आहे. एक तारखेला तीस तारखेला रात्रीपर्यंत प्रचाराला परवानगी द्यायला पाहिजे होती. एक तारखेपर्यंत कशी दिली? मग सकाळीच सकाळीच मग प्रचार बंद तरी कशाला करता? <laughs> बंद तरी कशाला करता ना? जर एक तारखेला रात्री दहा पर्यंत प्रचार होणार असा ऑफिशियली दहाचीच परवानगी असते. अकरा बारा चार वाजेपर्यंत थोडी प्रचाराची परवानगी असते, दहा पर्यंतचीच असते. मग तो प्रचार बंद तरी कशाला करता? संध्याकाळ होईपर्यंत मतदान पेटीत पूर्ण पॅक होईपर्यंत प्रचार चालू ठेवा. मला असं वाटतं निवडणूक आयोग असं का मनाला येईल तसं वागतंय कळत नाही. एक दिवस गॅप असलाच पाहिजे.
एकनाथ शिंदे म्हणतात की अं, माणिकराव कोकाटे म्हणतात की एकनाथ शिंदे किती शहरांना मांडीवर घेऊन बसणार आहे, त्यांची मांडी खूप छोटी आहे.
शहरांना दत्तक घेणार आहे.
खरं आहे ना, उगाच हे शहर मी दत्तक घेणार, ते शहर दत्तक घेणार, ते शहर दत्तक घेणार, हे नुसतं लोकांना द्यायचे पोकळ आणि खोटे आश्वासन आहे. माणिकराव कोकाटे तसं कडू बोलतात बऱ्याच वेळेस, पण सत्य बोलतात.
दादा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सभा घेत आहेत. त्या सभेमध्ये ते थेट कधी उदय सामंत यांना फोन लावतात, कधी प्रकाश आंबेडकर यांना फोन लावतात. इथे हॉस्पिटल चालू करा, इथे एमआयडीसी द्या आणि तिकडून ते मंत्री सांगतात. एवढं सोपं आहे.
<laughs> असं कुठं सोपं असतं का एखादं हॉस्पिटल करणं, सुरू करणं हे काय सोपं असतं का? आता इथं आपल्या बाजूला हॉस्पिटलचं काम आहे, आठ वर्ष आहे, आठ वर्ष झाले, अजून नाही अजून दोन वर्ष होईल याचा भरोसा नाही. इंडस्ट्री इंडस्ट्री कशी सुरू होईल? जागा पाहिजे, लोकांनी जागा दिली पाहिजे, ऍक्विजिशन पाहिजे, पाण्याची व्यवस्था पाहिजे, विजेची व्यवस्था पाहिजे, दळणवळणाची व्यवस्था पाहिजे. त्यामुळे मनात आली दिली, त्याला काय अर्थ आहे? त्याच्यामुळे मला असं वाटतं एकनाथ शिंदे एक भावनिक कार्यकर्ते आहेत, फोन करतात, झालं, बाकी काय होतं याचा रिव्ह्यू त्यांच्याकडे होत नाही असं मला वाटतं.
एक प्रश्न असा आहे की गुलाबराव पाटील परवा दोन दिवसापूर्वी असं म्हणाले की मतदानाच्या दिवशी घराच्या बाहेर खाटा टाकून झोपा, लक्ष्मी तुम्हाला उठवी उठ उठ म्हणून.
आता गुलाबराव पाटलांचं विधान आहे.
पण त्याच्यावर ते स्पष्टीकरण देताना असं म्हणाले की लक्ष्मी म्हणजे काही पैसा नाही, तर ते कुणाचंही महिलांचं मुलींचं नाव असू शकतं. त्याच्यावर सुद्धा ते अशा पद्धतीनं
मला एक सांगा, कोणाच्या लक्ष्मीविषयी कोणती लक्ष्मी आता ग्रामीण भागात कोणत्याही आपल्या भगिनीला लक्ष्मी म्हणत असतात, अशी लक्ष्मीच्या विषयी मला असं वाटतं अपमानाची भावना अशी आपण बोलली नाही पाहिजे. ठीक आहे, त्यांनी स्वतःच वक्तव्य झाकण्यासाठी असं केलं असेल, परंतु मला वाटतं ग्रामीण भागात असो किंवा शहरात असो, अशी लक्ष्मी कोणाच्या दारात अर्ध्या रात्री जात नसते आणि जाणारी लक्ष्मी नसते, हे तितकंच लक्षात ठेवा. त्याच्यावर मला असं वाटतं महिलांचा अपमान होईल असं वक्तव्य गुलाबराव पाटलांनी करू नये. बाकी ठीक आहे, कोणती लक्ष्मी येणार काय येणार त्यांचं त्यांना त्याच्याविषयी काय म्हणायचं त्याला म्हणू द्या, मी त्याच्याविषयी काही ऑब्जेक्शन घेत नाही. परंतु अशा पद्धतीनं आपल्या भगिनींना आपण लक्ष्मी म्हणत असतो, त्यांचा एक आदर आपल्याकडे असतो आणि तसा अनादर आपण करू नये असं मला वाटतं.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीतील जर भाषण बघितले तर एका भाषणामध्ये दहा दहा वीस वीस वेळा मोदींचं नाव घ्यावं लागतं. म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुकीत नाव घेण्याची वेळ
तर पहा, आता ग्रामपंचायत नगरपंचायतीला ते मोदीच सांगतात ना, नगरपंचायतीला मोदीच सांगतायत ते. नगरपंचायत आणि ग्रामपंचायतीत फार मोठा फरक नाही. नगरपालिका कित्येक नगरपालिका तर पंधरा हजार आणि वीस हजार मतदाराच्या आहे, काही काही गावामध्ये पंधरा हजार वीस हजार मतदान असतं. आणि तिथे मोदी, तिथे अमित शहा, तिथे देवेंद्र फडणवीस. याचा अर्थ खालच्या कार्यकर्त्यामध्ये कोणतं कर्तृत्व नाही असं त्याचा अर्थ होतो.
बांधकाम कामगारांच्या योजनेवरून गिरीश महाजन यांनी एक विधान केले. बांधकाम कामगारांना सरकारने डबा, हँडग्लोव्ज आणि बॅटरी पेटीसह इत्यादी साहित्य दिलं. त्यामध्ये एक मच्छरदाणी देखील दिली. कामावरून नवरा घरी आला की त्या मच्छरदाणीमध्ये झोपा म्हणजे डास चावता कामा नये.
नवरा
जोडीने झोपा म्हणतात.
मी नाही याच्यावर बोलत नाही. गिरीश महाजनांच्या अशा वक्तव्यावर मी काही बोलणार नाही. मच्छरदाणी इथं लोकांना काय परिस्थितीत सामोरं जावं लागतं, कुठं मच्छरदाणी लागते, कुठं काय मिळतं, या योजना म्हणजे निव्वळ आता हे काय घडून घेतं का सरकार? हे जे वेगवेगळ्या याच्यातून कामगारांचा सेस जमा होतो त्याच्यातून दिलं जात आहे आणि याच्यात गुत्तेदारांचा फायदा व्हावा म्हणून वेगवेगळ्या वस्तू ते वाढवतात. मच्छरदाणी लावायला घर तर पाहिजे, घर तर पाहिजे मच्छरदाणी लावायला. याचाच अर्थ डासही तर हे कबूल करतात, डास याचा अर्थ नगरपालिका काम करत नाही कबूल करतायत, तुम्ही उलट येत आहेत.